माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बागलवाडी तालुका सांगोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मतदान केंद्र क्रमांक शहाऐंशीवरील तीन ईव्हीएम मशीनसह मतदान कक्ष पेटवल्याच्या घटनेचे मतदान केंद्राबाहेर खिडकीतून चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी सांगोला पोलिसांनी समाधान रावसाहेब वाघमारे, राहुल सदाशिव चव्हाण व सुनील सदाशिव चव्हाण सर्वजण राहणार बागलवाडी आणि एक अनोळखी अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान यापूर्वीच गुन्ह्यातील मुख्य आरोपी दादासाहेब मनोहर चळेकर राहणार बागलवाडी यास अटक करून न्यायालयात हजर केले असताना न्यायालयाने दहा मेपर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितले. माढा लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी सात मे रोजी शांततेत मतदान चालू असताना बागलवाडीतील दादासाहेब मनोहर चळेकर या मतदाराने बूथ क्रमांक शहाऐंशीवर येऊन दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीसच्या सुमारास मतदानाचा हक्क बजावताना खिशात आणलेल्या बाटलीतील द्रव टाकून मतदान केंद्रातील तीन ईव्हीएम मशीनसह मतदान कक्ष पेटवून दिले. या घटनेत नव्वद हजार रुपयांचे नुकसान झाले. सोशल मीडियावर प्रसारित झालेले चित्रीकरण व मतदान केंद्रातील परिस्थितीचे अवलोकन करून मतदान केंद्रामध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता मतदान केंद्रामध्ये दादासाहेब चळेकर यांनी येऊन मतदान केल्यानंतर टेबलवर ठेवलेल्या तीन ईव्हीएम पेटवल्याचे समजले. मतदान केंद्राच्या खिडकीबाहेर उभे राहून स्वतःच्या खासगी मोबाईलमध्ये समाधान रावसाहेब वाघमोडे, राहुल सदाशिव चव्हाण व सुनील सदाशिव चव्हाण सर्व राहणार बागलवाडी यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये मतदान केंद्रातील परिस्थिती अनाधिकाराने चित्रीकरण केले. याबाबत पोलीस नाईक मोहसिन इक्बाल सय्यद यांनी फिर्याद दिली असून या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.